विकसित भारताची आपण स्वप्न पाहतोय, तशी स्वप्न आपल्याला आपले सर्वच राजकारणी दाखवतायत. परंतु दुसरीकडे मात्र आपण प्रदूषित देशांच्या क्रमवारीत जगात तिसऱ्या क्रमांकावर असल्याचं वास्तव स्वीकारावं लागेल. स्वित्झर्लंडमधील हवा गुणवत्ता तपासणाऱ्या आयक्यूएअरने केलेल्या सर्वेक्षणात ही बाब स्पष्ट झाली. या सर्वेक्षणानुसार बांगलादेश आणि पाकिस्तान पाठोपाठ भारत हा जगातील तिसरा सर्वाधिक प्रदूषित देश ठरलाय. याच विषयी सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय for the people news. तत्पूर्वी आपणास एक विनंती, आपण for the people न्यूजला सबस्क्राईब, लाईक व फॉलो करा. गेल्या काही वर्षात वाहनांचा वाढता वापर आणि वाढत्या औद्योगिकीकरणामुळे वायू प्रदूषणात मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे हवेची गुणवत्ता दिवसेंदिवस ढासळतीये. वायू प्रदूषणामुळे आरोग्यविषयक अनेक समस्या निर्माण होत आहेत. जगभरात वायू प्रदूषण ही मोठी समस्या बनली आहे. प्रत्येक देश यावर आपापल्या परीने उपाययोजना करतायत खऱ्या, परंतु या उपाययोजनांमुळे कोणताही सकारात्मक बदल अजूनही दृष्टीपथात आलेला नाही. वर्ल्ड एअर क्वालिटी रिपोर्ट दोन हजार तेवीसच्या निष्कर्षानुसार एकशे चौतीस देशांच्या यादीत भारत प्रदूषित हवेच्या निकषांवर तिसऱ्या क्रमांकावर आहे. त्याशिवाय जगभरातील सर्वाधिक प्रदूषित पन्नास शहरांमध्ये एकट्या भारतातील बेचाळीस शहरांचा समावेश असल्याचा धक्कादायक रिपोर्ट समोर आलाय. जगभरातील प्रदूषणाची माहिती गोळा करण्यासाठी एकशे चौतीस देशांमधील सात हजार आठशे बारा ठिकाणी तब्बल तीस हजार हवा गुणवत्ता मापक स्थानके उभारण्यात आली आहेत. दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोन हजार बावीसची स्थिती काय होती हे पाहूयात. दोन हजार बावीसमध्ये भारत सर्वाधिक प्रदूषित देशांच्या यादीत आठव्या क्रमांकावर होता. दोन हजार बावीस या वर्षात भारतात पी एम दोन पूर्णांक पाच म्हणजेच अतिसूक्ष्म धुळीच्या कणांचे प्रमाण त्रेपन्न पूर्णांक तीन मायक्रोग्रॅम प्रति घनमीटर नोंदवले गेले. तर आता दोन हजार तेवीसच्या यादीत भारत आठव्या क्रमांकावरून थेट तिसऱ्या क्रमांकावर आलाय. प्रदूषणाच्या बाबतीत एकशे चौतीस देशांपैकी तिसरा क्रमांक हे चित्र अतिशय वाईट आहे. दोन हजार तेवीसमध्ये पी एम दोन पूर्णांक पाच म्हणजेच अतिसूक्ष्म धुळींच्या कणांचे प्रमाण चोपन्न पूर्णांक चार मायक्रोग्रॅम प्रति घनमीटर इतके नोंदवण्यात आले. या अहवालातील निष्कर्षानुसार दक्षिण आशियातील शहरांसाठी इशाराही देण्यात आलाय. वायू प्रदूषणामुळे कोणते आजार होण्याची शक्यता आहे ते बघा. वायू प्रदूषणामुळे अनेक प्रकारचे आजार उद्भवू शकतात. त्यापैकी दमा, डोळ्यांची जळजळ आणि त्वचेची सामान्य समस्या आहे. प्रदूषणाच्या अतिसंसर्गामुळे डोळ्यात जळजळ होणे, डोळ्यात पाणी येणे, श्वास घेण्यास त्रास होणे, खोकला येणे याशिवाय लहान मुलांमध्ये न्यूमोनियाची समस्या वाढते. यासोबतच हृदय आणि फुफ्फुसांशी संबंधित आजार, स्ट्रोक, ब्रॉन्कस आणि फुफ्फुसाचा कॅन्सर, गंभीर दमा आणि लोअर रेस्पिरेटरी इन्फेक्शनचा धोका असतो. वायू प्रदूषणामुळे दरवर्षी सत्तर लाख लोकांचा मृत्यू होतो. एकशे चौतीस देशातील सात हजार आठशे बारा शहरांमधील हवेच्या गुणवत्तेच्या डेटांचे विश्लेषण करून स्वित्झर्लंडची संघटना असणाऱ्या आयक्यूएअरने हा अहवाल तयार केलाय. भारत हा प्रदूषणाच्या बाबतीत जगात तिसऱ्या क्रमांकावर येणं ही भारतीयांसाठी अतिशय गंभीर बाब आहे.
प्रत्येक भारतीयानं ही गोष्ट गांभीर्यानंच घ्यायला हवी. तुमचं याविषयी काय मत आहे ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी for the people news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.